नमस्कार, पत्रकार hemantjoshi मी तुमचं मनापासून स्वागत करतो. घडलेला एक सत्य किस्सा सांगतो. आमच्याच विदर्भातला तो किस्सा आहे. मागल्या निवडणुकीच्या वेळी एक श्रीमंत काँग्रेसचा एक श्रीमंत उमेदवार, खासदारकीसाठी फिरणारा उमेदवार गावातल्या नामदेव कुंभारासमोर आला. हात जोडून त्यांना म्हणाला की नामदेवराव, हे घ्या एक हजार रुपये, मला तुम्ही मतदान करा. नामदेवराव म्हणाले की केवळ माझंच का मतदान, माझ्या घरात दहा मतदार आहेत, आम्ही सारेच तुम्हाला मतदान करू, फक्त माझी एक अट आहे, मला हे पैसे नकोत, त्याऐवजी तुम्ही मला एक गाढव आणून द्या. त्या उमेदवाराला नामदेवरावांची ही डिमांड आवडली आणि तो तडक बाजारात गेला आणि गाढव विकत घेण्यासाठी इकडे तिकडे शोधाशोध त्यानं सुरू केली. पण कुठेही त्याला पन्नास हजार रुपयांपेक्षा कम्या कमी किमतीचं गाढव मिळत नव्हतं. तो परतला आणि पुन्हा त्या नामदेव काकाला म्हणाला, नामदेव कुंभाराला म्हणाला की मला ते गाढव विकत घेऊन देणं परवडणारं नाही, कारण कुठेही पन्नास हजारापेक्षा कमी किमतीचं गाढव मिळत नाही. त्याऐवजी मी तुम्हाला हे दहा हजार रुपये देतो आणि तुमच्या घरातले दहाही मतदार मला मतदान करतील हे तेवढं तुम्ही बघा. त्यावर नामदेव कुंभार खिन्नपणे हसला, छद्मीपणे हसला आणि म्हणाला की उमेदवार साहेब, तुम्हाला तुम्ही माझी किंमत गाढवापेक्षा कमी केलेली आहे. म्हणजे गाढव पन्नास हजार रुपयाला मिळतं आणि तुम्ही माझं मतदान फक्त एक हजार रुपये किंमत देऊन वसूल करतायत, मला ते शक्य नाही, तुम्ही चालते व्हा. अर्थातच नामदेव कुंभार कट्टर संघ स्वयंसेवक होता आणि संघ स्वयंसेवक त्याच्यासमोर कितीही पैसे फेकले तरी तो विकल्या जात नाही. त्यामुळे त्या उमेदवाराला या पद्धतीनं नामदेव कुंभारानं धडा शिकवला. मतदार बंधू भगिनींनो, या पद्धतीचे उमेदवार तुमच्याकडे देखील येतील, पण तुम्ही कट्टर हिंदुत्व मानणारे मतदार आहात. एकतर मतदानाचा हक्क तुम्हाला नक्की बजवायचा आहे आणि या पद्धतीच्या उमेदवारांना काही झालं तरी विकल्या जाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. किंबहुना आसपासच्या तुमच्या साऱ्या मित्रांना त्या पद्धतीनं सावध करायचं आहे. मतदानाला बाहेर पडणं, मतदानाचा हक्क बजावणं हा तुमचा हे तुमचं सर्वात महत्त्वाचं कर्तव्य आहे. कारण तुम्ही जर मतदान केलं नाही तर एक दिवस हिंदुस्थान देखील नक्की पाकिस्तान होईल, पाकिस्तान होऊन मोकळं होईल. नरसय्या आडम मास्तर कम्युनिस्ट पक्षाचे एक बुजुर्ग हार्डकोर नेते, त्यांना सोलापुरात नागरी निवारा प्रकल्प उभा करायचा होता. म्हणजे मुंबईमध्ये जे वास्तव्याला आहेत त्यांना माहिती आहे की गोरेगाव पूर्वेला याच पद्धतीचा भव्य नागरी प्रकल्प एकेकाळी मृणालताई गोरेंनी उभा केला होता. पण त्याहीपेक्षा कितीतरी अधिक पटींनी मोठा असा हा नागरी प्रकल्प, आणि तोही सर्वसामान्यांसाठी, नागरिकांसाठी, गोरगरिबा गरिबांसाठी, अगदी मोलकरणींसाठी नरसय्या आडम मास्तरांना उभा करायचा होता. आणि तो प्रकल्प राजीव गांधी योजनेअंतर्गत उभा करायचा होता, पूर्ण करायचा होता. आणि या प्रकल्पाला याच नरसय्या आडम मास्तरांनी त्यांच्या कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्याचं म्हणजे रे नागरी निवारा प्रकल्प असं नाव दिलं होतं. थोडक्यात काय, तर वास्तवात काँग्रेसच्या नेत्याचं आणि कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्याचं त्या प्रकल्पाला नाव, पण या प्रकल्पाकडे सत्तेतल्या काँग्रेसनं कधीही लक्ष दिलं नाही. नरसय्या मास्तर सतत चौदा वर्षे शासन दरबारी चपला झिजवत होते, उंबरठे झिजवत होते, फेऱ्या घालत होते, प्रत्येक मुख्यमंत्र्याला, संबंधित मंत्र्यांना भेटत होते, अधिकाऱ्यांना भेटत होते, पण कोणीही त्यांना त्या पद्धतीनं दाद देत नव्हतं. आपल्या हयातीत हा प्रकल्प पूर्ण होणार नाही अशी खंत ते जवळच्या लोकांना बोलून दाखवायचे, त्यांचं ते मोठं दुःख होतं. पण एक दिवस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. वास्तविक तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचा या देशातला सर्वाधिक मोठा शत्रू लाल बावटा आहे, कारण लाल बावट्याचं नेतृत्व जगामध्ये चीन राष्ट्र करतं आणि चीन तर हिंदुत्वाच्या दृष्टीनं, भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं सर्वाधिक सर्वात मोठा शत्रू.
पण जेव्हा हेच नरसय्या आडम मास्तर या प्रकल्पाचे कागदपत्र घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले, फडणवीसांना माहिती होतं की नरसय्या आडम मास्तरांचे संस्कार कोणत्या पद्धतीचे आहेत आणि त्यांची जी समाजसेवा करण्याची पद्धत आहे ती कशी आगळीवेगळी आहे. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, नरसय्या आडम मास्तरांचं फडणवीसांनी अगदी मनापासून स्वागत केलं, त्यांची अडचण समजावून घेतली, तो प्रकल्प कसा पूर्ण करता येईल त्यावर नरसय्या आडम मास्तरांचे विचार ऐकून घेतले, आपल्या अधिकाऱ्यांना बोलावलं, तिथल्या तिथे मीटिंग घेतली आणि पुढल्या क्षणी हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले. अधिकारी, संबंधित जे अधिकारी होते, नितीन करीर पद्धतीचे जे त्यावेळचे अधिकारी होते, ते सारे लगबगीनं कामाला लागले आणि नरसय्या आडम मास्तरांचं, एका लाल बावट्याच्या नेत्याचं स्वप्न फडणवीसांनी पूर्ण केलं. आमच्या नेत्यांचं नाव तुमच्या रस्त्याला किंवा प्रकल्पाला किंवा त्या विभागाला द्या असा कुठलाही आग्रह फडणवीसांनी धरला नाही. केवळ एक चांगला प्रकल्प, तोही सर्वसामान्यांसाठी नरसय्या आडम मास्तर उभे करत आहेत ही जाणीव ठेवून फडणवीसांनी अगदी केंद्रापासून तर राज्यापर्यंत सर्वतोपरी सर्व प्रकारची मदत, सहकार्य आडम मास्तरांना केलं आणि बघता बघता हा प्रकल्प पूर्ण झाला. देवेंद्र फडणवीस यांनी आधी मुख्यमंत्री म्हणून, नंतर उपमुख्यमंत्री म्हणून ते अतिशय ठामपणे हा निवारा प्रकल्प पूर्ण करताना नरसय्या मास्तरांच्या पाठीशी उभे राहिले आणि प्रकल्प जेव्हा पूर्ण झाला तेव्हा नरसय्या मास्तर फडणवीसांना म्हणाले की उद्घाटनासाठी अर्थातच मला तुम्ही तर हवे आहातच, पण या प्रकल्पाचं उद्घाटन मला थेट नरेंद्र मोदी यांच्या हाताने करायचं आहे. मित्रांनो, हा फार मोठा बदल होता, फार मोठा वैचारिक असा गोंधळ होता. पण या पद्धतीचं राजकारण आणि समाजकारण जर या राज्यात घडत असेल आणि फडणवीस पद्धतीचे नेते जर जन्माला येत असतील तर नक्कीच महाराष्ट्राचा विकास रोखणारा कोणीही, कुठलाही मायकालाल समोर येऊ शकत नाही. फडणवीसांनी नरसय्या मास्तरांची ती इच्छा देखील पूर्ण केली आणि थेट विनंती करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं. मोदी यांनी मुक्त कंठानं जाहीर सभेत नरसय्या मास्तरांची स्तुती केली. नरसे नरसय्या मास्तर कॉम्रेड आहेत, आपले विरोधक आहेत, आपले मोठे शत्रू आहेत, हा कुठलाही संकुचित विचार न करता फडणवीसांनी आणि मोदींनी याच नरसय्या मास्तरांचं तोंडभर कौतुक केलं. आणि तुम्हाला आणखीन त्या पलीकडे जाऊन सांगतो मित्रांनो, त्या दिवसातले तुम्ही व्हिडिओ अवश्य बघा. नरसय्या मास्तर केवळ रडायचे बाकी होते, पण त्यांनी त्या दिवसामध्ये फडणवीसांची ज्या पद्धतीनं तारीफ केली, म्हणजे काँग्रेसनं मला हाकलून लावलं, चौदा चौदा वर्ष सतत माझा प्रकल्प रखडवला, पण देवेंद्र फडणवीस सत्तेत आले आणि माझे स्वप्न साकारले. या पद्धतीचे त्यांचे त्या दिवसातल्या मुलाखती, त्यांचे इंटरव्ह्यूज, फडणवीस वेगळे कसे हे तुमच्या नक्की ते लक्षात येतं. उत्तम वक्ते अनेक आहेत, अनेक असतात. आजवर अनेक नेत्यांची भाषणं मी ऐकली आहेत. कित्येक मंत्री अप्रतिम भाषण करायचे, भाषण करतात, परंतु त्यांच्या वागण्यात आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये मोठा फरक असतो. त्यांचं वागणं, बोलणं, भाषण करणं आणि त्यांची प्रत्यक्ष कृती यात मोठी तफावत असते, नाटक असते, ढोंग असतं. पण देवेंद्र फडणवीसांना त्यांच्यावर मी घारीसारखी बारीक नजर ठेवून असतो. एखाद्या संशयी बायकोसारखं मी सतत त्यांच्याकडे बघत असतो. फडणवीस कुठे चुकतात का, ते वेगळ्या पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं वागतात का, लोकांना फसवतात का, त्याकडे माझी बारीक नजर असते मित्रांनो. पण तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस हे आजवरचे एकमेव असे नेते की ते अतिशय उत्तम वक्ते आहेत. त्यांचा सखोल अभ्यास आहे. त्यांना केवळ महाराष्ट्र राष्ट्र माहीत आहेच, पण त्या पलीकडे उभ्या जगाचा त्यांना अभ्यास आहे. आणि विशेष म्हणजे फडणवीस जे बोलतात तेच करून दाखवतात. थोडक्यात काय, तर त्यांची त्यांच्या भाषणातली जी कृती असते ते नक्की प्रत्यक्षात उतरवून मोकळे होतात. त्यात कुठलंही ढोंग नसतं, नाटक नसतं, खोटेपणा नसतो. म्हणून फडणवीस हे राज्याची, राष्ट्राची एक उत्तम नेतृत्व म्हणून गरज आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.